तुमचाही मेदूवडा बाहेरच्यासारखा गोल गरगरीत क्रिस्पी होत नाही का? तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट असा मेदूवडा तुमचा तयार होईल. त्यासाठी एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता स्वच्छ पाणी घालायचं आणि पाच ते सहा तासासाठी ही डाळ आपल्याला भिजू घालायची आहे. मस्त इथे पाच ते सहा तासानंतर डाळ छान भिजली आहे. भिजलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची. डाळ घालताना जेवढं पाणी जाईल तेवढंच पाणी इथे घालायचं आहे, एक्स्ट्रा पाणी घालायचं नाही. हवं तर तुम्ही एक ते दोन चमचे घालू शकता. कमीत कमी पाण्याचा इथे आपल्याला वापर करायचा आहे. आता हे डाळीचं मिश्रण छान हाताने फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यानंतर वाटीमध्ये पाणी घालायचं, त्यामध्ये मिश्रण घालायचं. छान तरंगलं आहे वरती, म्हणजे मेदूवड्यासाठी परफेक्ट असं मिश्रण तयार झालं आहे. आता मीठ घालायचं आणि पुन्हा हे एकत्र करून घ्यायचं आहे. चाळणीला आणि हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, मिश्रण त्यावर ठेवायचं आणि गोल करून घ्यायचं आहे आणि गरम गरम तेलावर हे वडे सोडून घ्यायचे आहेत. कमी ते मध्यम आचेवर दोन्ही बाजूने हे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात. या पद्धतीने केले ना तर आकारसुद्धा छान येतो आणि खायला तर भारीच लागतात. नक्की करून पहा आणि कसे झाले मला कळवा.